हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार झालेले आहेत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन कशा पद्धतीने करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या नवीन मुली आहे, लग्न होऊन सासरी गेलेले आहेत आणि त्यांनीही मार्गशीर्ष महिन्यातले व्रत केलेले असतील आणि पूजाही मांडलेली असेल, पण त्याचं विसर्जन कसं करायचं आहे तेही माहीत नसल्यामुळं म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला मग आपण आता विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या चारही गुरुवारची आपली पूजा मस्त अशी झालेली आहे आणि आता शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा. तर चला, हा महिना कसा गेला ते काही कळलंच नाही. प्रत्येक आठवड्यामध्ये गुरुवारी पूजा असायची, मस्त असं वातावरण विरायचं घरामध्ये, नवनवे पदार्थ बनवायचे, उपवास धरायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा, असं म्हणजे एक महिना चालू होतं आपलं. मार्गशीर्ष महिना कसा गेला हे काहीही कळलं नाही. तर चला आता आपण आता वेळ न घालवता आता आपण विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, मी कशा पद्धतीने करत असते.
मार्गशीर्ष गुरुवार विसर्जन म्हणजे महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे udyapan करणे होय, ज्यात पूजेची मांडणी पुन्हा केली जाते. महालक्ष्मी देवीची आरती, मंत्र पठण करून पूजेचे साहित्य, महालक्ष्मीचा फोटो, पूजेचे भांडे विसर्जित केले जातात. साधेपणाने विसर्जन करून पुढील वर्षी व्रताची पुनरावृत्ती करण्याची संकल्पनाही केली जाते. या पूजेचे विसर्जन करण्यासाठी शुक्रवारी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर मग आपण सर्वात आधी दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे, अगोदर पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग विसर्जन करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे विसर्जन आपण आता करणार आहोत. सकाळ सकाळ आपण आंघोळ केली, त्यानंतर देवी माताला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. देवी माताकड क्षमा याचना करायची आहे, चुकलं माकलं असेल तर माफ करा म्हणून. तर अशा पद्धतीने आपण आता देवी माताकडे क्षमा याचना केलेली आहे. त्यानंतर आपण आता सर्व साहित्याचे आपण विसर्जन करणार आहोत. त्यानंतर आपण जे फुलं आहे ते सर्व साईडला घेऊया. हे सर्व फुलं आपल्याला विसर्जित करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे मंदिरामधले आपण देव घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवून ते मंदिरामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर हे फळं आहेत ते फळं आपण प्रसाद म्हणून शेजाऱ्या पाजाऱ्यांना वाटायचे आहेत. आणि हा दिवा जो आहे जोपर्यंत तो दिवा विझत नाही तोपर्यंत आहे त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. सर्व साहित्य आपण आता जमा करून घेतलेले आहेत. सर्व दिवे ते उचलून घेतलेले आहेत. आणि शेवटच्या गुरुवारी जे तांदूळ असतात ते तांदूळ आपण पक्ष्यालाही खाऊ घालायचे आहेत. पक्ष्याला टाकायचे नसतील तर तुम्ही त्याची खीर बनवून खाल्ली तरीही चालते. त्यानंतर आपले महालक्ष्मीचे जे कथेचे पुस्तक आहे ते स्वच्छ करून आपले व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे, कारण की पुढच्या गुरुवारच्या पूजेसाठी आपल्याला ते कथा वाचण्यासाठी लागते. त्यानंतर आपण हा कलश घेतलेला आहे, तो कलशही आपण आता सर्व साहित्य जे आहेत मुखवटा परत दागिने हे सर्व आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आपण पाच प्रकारच्या फळांचे जे डहाळे आहेत ते चार दिशेने आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण सर्व आता दागिने काढून घेतलेले आहेत, साडी ते सर्व स्वच्छ धुवून ठेवायचं कपडे ते. त्यानंतर जे कलशामधलं जे पाणी आहे ते पाणी आपण आता तुळशीला ओतायचं आहे आणि जो फोटो आहे तो परत जिथं ठेवलेला आहे तिथंच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने सर्व पूजा आपण आता उचलून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी रांगोळी काढलेली आहे ती रांगोळी आपण आता विसर्जित करणार आहोत. ती सर्व आता आपण भरून घेतलेली आहे. तर इथली जागा आपल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायची आहे आणि फुलांच्या पाकळ्या त्या आहेत त्याही आपण आता सर्व उचलून घेऊया. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे आणि शुक्रवारी जेव्हा आपण विसर्जन करतो त्यावेळेस ही पूजा आपल्याला उचलू वाटत नाही, कारण की गुरुवारी इतकं म्हणजे मनभावनेने ही पूजा केलेली असते, असं वाटत नाही की ही पूजा उचलावी आणि ही मोडावी असं वाटत नाही. आणि पहा एक दहा मिनिटामध्येच आपल्याला ही पूजा उचलून घेतलेली आहे आणि पूर्ण तिथली जागाही साफ करून घेतलेली आहे. जे कलशामधलं जे पाणी आहे ते सर्व तुळशीला आपण ओतलेलं आहे आणि हा दिवा पूर्णपणे विझूपर्यंत मी इथला उचलणार नाही. त्यानंतर आपण आता घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया.
सर्व देवांना आपण आता आंघोळ घातलेली आहे. त्यानंतर आपण सर्व देवांसमोर आता फुलं वाहून घेऊया. तर सकाळ सकाळ आपण आता दिवाबत्ती करून घेऊया. तर अशा पद्धतीने सकाळ सकाळ देवपूजा जर केली तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर मार्गशीर्ष गुरुवारचे आपल्याला विसर्जन करायचे होते, त्यामुळं मग आपण विसर्जनही लवकर करून घेतले आणि घरातल्या देवतांचीही पूजा लवकर करून घेतलेली आहे. आणि जे कलशामधलं जे पाणी होतं ते तुळशीला घातलं, तुळशीलाही दिवा अगरबत्ती लावलेली आहे. परंतु एकदम वारं सुटलेलं आहे, त्यामुळं तुळशीजवळही दिवा काही राहीना वारा सुटल्यामुळं, तर अगरबत्तीही लावून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी एकदम ताजी आहे. तर चला आपण आता ही निसून घेऊया.
तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळं मग हिरव्या पालेभाज्या खूप यायला लागलेल्या आहेत मार्केटमध्ये. पालकाची भाजी, मेथीची भाजी, भरपूर साऱ्या भाज्या यायला लागलेल्या आहेत, मटर, गाजर अशा. तर त्यातली आपण आता कालच मी मेथीची भाजी आणलेली होती मार्केटवरून, तर म्हटलं आपण आता याच्या मेथीच्या वड्या बनवूया एकदम सोप्या पद्धतीने. चला मग झटपट अशा आपण आता भाजी निसून घेऊया. आपली देवपूजाही झालेली आहे, तर म्हटलं आता सर्वात आधी ह्याच्या वड्या बनवूया आणि त्यानंतर मग स्वयंपाकही बनवायचा आहे. आणि मुलंही स्कूलला गेलेले आहेत, सकाळ सकाळ मुलांना स्कूलमध्ये नेऊन सोडलं, त्यानंतर मग झटपट असे काम आवरिले आणि आपली आता विसर्जनही झालेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपण विसर्जन केलेलं आहे. कशा पद्धतीने केलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं. तर चला आपण आता ही भाजी निसून घेऊया आणि त्यानंतर मग आपण मेथीच्या वड्या एकदम सोप्या पद्धतीने बनवून घेऊया. तर चला आपण आता कवळ्या कवळ्या जे पानं आहेत मेथीचे आणि ज्या काड्या थोड्याशा कवळ्या आहेत त्याही निसून घेते आणि मग आपण मेथीच्या वड्या बनवूया.
तर काल रात्रीच आपण ही मेथीची भाजी आणलेली होती आणि रात्री खूप उशीर झाला, स्वयंपाक ते बनवायचा होता, त्यामुळं भाजी काय निसणं झालं नाही. भाजी निसून घेतल्याच्या नंतर आपण दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने ही भाजी धुवून घेऊया, कारण की त्यामध्ये खूप सारी माती असते, त्यामुळं मग दोन तीन वेळेस जर धुतली तरच ती माती सगळी निघते. तर म्हणजे आणि भाजीच्या मध्ये कचकच जर लागलं तर मग ती भाजी खाऊ वाटत नाही. तर दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इतकी माती निघलेली आहे. तर खलबत्त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची, लसूण ठोसर अशी बारीक करून घेऊया. त्यानंतर आपण मेथीची भाजी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालूया. जेवढं बेसन पीठ हवं आहे तेवढं आपण आता घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे तीळ घातलेले आहेत चम्मचभर. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे.
त्यानंतर आपण यामध्ये लसूण, जिरे, ओवा, हिरवी मिरची ठोसर अशी बारीक करून घेतलेली आहे, ती सर्व मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. जास्तीचं पाणी घालायचं नाही, कारण की भाजीला पाणी असतं, त्यामुळं मग याला जास्त पाणी लागत नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. मेथीच्या वड्या आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण आता चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, कारण की या वड्या चिकटल्या नाही पाहिजे चाळणीला. तर अशा पद्धतीने आपण आता हातावरती रोल करून घेतलेला आहे. तर आपण आता या चाळणीवरती आपण ठेवूया. त्याच्यावरून आपल्याला तीळ थोडेसे लावून घ्यायचे आहेत आणि स्टीम करायला चाळणीवरती ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण मेथीच्या ज्या वड्या आहेत स्टीम करायला ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी रोल बनवून घेतलेले आहेत. तर चला दहा मिनिटासाठी आपण आता स्टीम करून घेऊया. तर यावरती आपण आता काहीतरी वजन ठेवूया, म्हणजे यामधली वाफ बाहेर निघली नाही पाहिजे. तर दहा मिनिटाच्या नंतर मेथीच्या वड्या स्टीम झालेल्या आहेत, थोड्या थंड होऊन द्यायच्या. त्यानंतर आपण हव्या त्या आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. मेथीच्या वड्या अशा पद्धतीने मी आता कट करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा गरमच होत्या, परंतु तशाच मी कट केल्या. तर पहा अशा पद्धतीने झालेल्या आहेत स्टीम. त्यानंतर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता एक एक वडी सोडूया. जास्त गर्दीही करायची नाही, चार पाचच वड्या सोडायच्या आहेत, कारण की या वड्या तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळं मग जास्त वड्या सोडायच्या नाही. आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, कारण की चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या पाहिजेत. जर आपण वड्या चांगल्या तळल्या तरच ह्या वड्या कुरकुरीत लागतात आणि जर घाई गडबडीत जर लगेच काढल्या तर त्या म्हणजे असं कुरकुरीत लागत नाहीत. तर अशा पद्धतीने आपली पहिली बॅच आता तळून तयार झालेली आहे. पूर्णपणे तेल झटकून घ्यायचं आणि त्यानंतर मग ताटामध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या मेथीच्या वड्या आपण आता तळून घेऊया. हिरव्या पालेभाज्या थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात येतात, परंतु अशी मेथीची जर भाजी केली तर मुलं खात नाहीत. तर अशा पद्धतीने जर वड्या बनवल्या तर मुलं खूप आवडीने खातात.
आलं स्कूलवरून? शिकवलं का टीचरनी? आ कम पळत तिकडं?
कपडे पुशवायची आणि मग ब्रश कर त्याला पॉलिश करून.
तर मेथीची वडी बनवून आपली तयार झालेली आहे आणि माझी ही छोटीशी रेसिपी आणि विसर्जनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.